शहरात गेले 2 दिवसांपासून वाहतूक व्यवस्थेचे 3-13 वाजल्याचे दिसून येत आहे. जुना राजकमल रेल्वे उड्डाणपूल बंद करण्यात आल्याने शहरातील मुख्य चौकात वाहतुकीची गर्दी वाढली, तर दुसरीकडे गणपती उत्सवाच्या तयारीत अनेक नागरिक खरेदीला गर्दी करीत आहेत. अशात आता शहरातील मुख्य चौकात वाहतूक व्यवस्था ठप्प होत आहे. या दरम्यान आता भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नितीन धांडे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. शहरात घोषणा देत वाहतूक व्यवस्था सुरळीत करा अशी मागणी वाहतूक पोलीस विभागाला केली आहे. अनेक भाजपचे माजी नगरसेवक, पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करीत शहरात वेळोवेळी ट्रॅफिक जाम होत असल्याने आपला संताप व्यक्त केला. मात्र केंद्रासह राज्यातही भाजपा केंद्र सरकार असताना अशी परिस्थिती निर्माण होणे आणि उलट भाजपा वतीनेच प्रशासनाला जागे करण्यासाठी आंदोलन करणे हे कितपत योग्य आहे? याचाच अर्थ भाजपा सरकारचे प्रशासनावर नियंत्रण नाही, त्यामुळेच आंदोलन करण्याची वेळ आली अशी चर्चा होताना शहरात दिसून येत आहे.
भारतीय जनता पार्टीचा! शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत, नागरिकांचा त्रास कमी झालाच पाहिजे. शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत झालीच पाहिजे. बोलो भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा! शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत झालीच पाहिजे. नागरिकांचा त्रास कमी झालाच पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा!